सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, स्वातंत्र्य म्हणजे काय? तर स्वातंत्र्य म्हणजे राष्ट्राचे चिरतारुण्य. या चिरतारुण्याला सुवर्णपुष्पाप्रमाणे म्हातारपणाची बाधाच होत नाही. म्हणूनच आपले स्वातंत्र्य अबाधित राहावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. निसंग होऊन स्वातंत्र्याचा एकच तारा समोर ठेवून धावणारे क्रांतीवीर पायतळी अंगार पसरवितात. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार अथवा राजकीय समता नव्हे, तर सामाजिक समतेचा विचार, नीती, धर्म, न्याय, सामाजिकता या सर्व क्षेत्रात व्हायला हवा, तरच कुठे जमा खर्चाचा हिशेब व्यवस्थित होईल. तर मित्रांनो, स्वातंत्र्याने निश्चितपणे आम्हाला आधुनिकतेचे वरदान दिले. गेल्या पंच्याहत्तर वर्षात हेक्टरी उत्पादन तिपटीने वाढले. ऐंशी टक्के खेड्यात वीज पुरवठा, धरण, कालवे, बांध, पाणी पुरवठा या सर्व क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी झाली. कमकुवत वर्गासाठी धडक कार्यक्रम राबवले. शत्रू सैन्याची बलस्थाने शोधणारे व टेहळणी करणारे मानवरहित विमान तयार केले. देवी, प्लेग यांसारख्या रोगांचे निर्मूलन करून आयुर्मान दुप्पट केले. साक्षरतेचे प्रमाण वाढले, दळणवळणाची साधने वाढली आणि पहिले रेल्वे इंजिन भारतीय स्वातंत्र्याच्या आनंदाचे आरोळी दशा दिशात घुमवीत रुळांवरून धावू लागले. विज्ञान युगात उच्च तंत्रज्ञानाचा स्वीकार केला. स्वबळावर अणुचाचण्या घेतल्या. एवढेच नव्हे तर पृथ्वी, नाग, आकाश, त्रिशूल या क्षेपणास्त्रांच्याही चाचण्या पार पाडून संरक्षण सिद्धता दाखवून दिली. तर मित्रांनो, देश स्वतंत्र झाला तेव्हा विषम समाजरचना होती. समाजात जातीचे आणि धर्माचे प्राबल्य होते. हळूहळू स्वातंत्र्य लढ्यातील कार्यसिद्धीसाठी झोकून देण्याची वृत्ती कमी होऊ लागली. तरीही चारित्र्यवान कार्यकर्त्यांना मान मिळत होता. समाजात सेवावृत्ती टिकून होती. स्वपेक्षा सर्व, मी पेक्षा आम्ही अशी विचारसरणी होती. एकमेकांना जुळवून घेण्याकडे समाजाचा कल होता. त्यावेळी साक्षरतेचे प्रमाण फार कमी होते. देशात गरिबी मोठ्या प्रमाणात होती. देशात गरिबी मोठ्या प्रमाणात होती. समाजात उच्च नीचतेचा विचार होता. या वास्तवाला समोर ठेवून घटनेनुसार लोकशाही, धर्मनिरपेक्षता या मूल्यांना महत्त्व आले. समाज परिवर्तनाची आस व्यक्त झाली. समता बंधुत्वाची कल्पना मांडली गेली आणि घटनेच्या आधारे देशाचा कारभार सुरू झाला. तर मित्रांनो, देशाचे स्वातंत्र्य टिकवण्यात आतापर्यंत आपण यशस्वी झालो आहोत. परकीय आक्रमणाच्या वेळी सर्वजण एकजुटीने उभे राहिलो आहोत. भौतिक विकासाच्या दिशेने झेपावलो आहोत. पण पण स्वातंत्र्यापूर्वीची स्वप्ने पाहिली आणि स्वातंत्र्यानंतर जे मूल्य समोर ठेवली त्याबाबत मात्र नैराश्याची स्थिती आहे.
आपण जे साध्य केले त्यामुळे आपली मान ताठ आहे, हे जाहिरातीतील शेवटचे वाक्य. पण आपण जे गमावले त्यामुळे आपली मान फासात अडकली आहे. दारिद्र्य, अपमान, लाचारी यांना जबाबदार कोण? स्वार्थी राज्यकर्ते, धूर्त समाज की अज्ञानरूपी अंधश्रद्धा मिळवणारे हात? ही आमची जमेची बाजू व खाणारी तोंडे ही खर्चाची बाजू याचा कधीही विचार केला नाही. स्वातंत्र्य तर मित्रांनो, स्वातंत्र्याने निश्चितपणे आम्हाला माणुसकीचे दान दिले, पण त्यावर अहंकाराची सूज चढली. आपणास सत्याचे संयमन आणि त्यागाचे दिव्य दिव्यत्व घेऊन जगात आपले मूल्य वाढवायचे आहे. स्वराज्याचे सुराज्य करण्यासाठी योजले काय आणि प्रत्यक्षात हाती लागले काय याचे सर्वांनी अंतर्मुख होऊन चिंतन केले पाहिजे. तर मित्रांनो, शिक्षणात स्वातंत्र्याचा खूप प्रसार झाला, परंतु त्याच्याकडे आज बाजारी माल म्हणून पाहिले जाते. आजचे शिक्षण हे ज्ञान संपादनासाठी नसून परीक्षा आणि गुणसंपादनासाठी आहे. शिक्षणात दुकानदारीची प्रथा वाढत चालली आहे. प्रत्येक सत्ताधीश हा मिशन सोडून कमिशनच्या पाठीमागे लागला आहे. आजचे शिक्षण हे संस्कृतीचे साधन न राहता श्रीमंतीचे साधन बनले आहे. त्यागवादी वृत्ती सोडून माणसे भोगवादी बनत आहेत. सध्या महागाईचा भस्मासूर सर्वांना भेडसावत आहे. जीवनावश्यक वस्तूंचे दर आकाशाला भिडले आहेत. तर मित्रांनो, सध्याचे वातावरण म्हणजे आगामी स्फोटक शतकाची सुरुवात आहे की मावळत्या दशकाचे अखेर आहे, या प्रश्नाने समाजमन सैरभैर झाले आहे. घटनांचे गांभीर्य पाहता रोज नव्या पराभवाचे आघात झेलावे लागत आहेत. रोज नव्या पराभवाचे आघात झेलावे लागत. राजकीय नेतृत्वाचे बुरुजही उन्मळून पडावेत असे भयावह वातावरण आहे. तर मित्रांनो, आज भ्रष्टाचाराची दुकाने उघडलेल्या शिक्षण संस्थांवर विद्यार्थ्यांचा विश्वास राहिला नाही. न्यायालयावर नागरिकांची श्रद्धा राहिली नाही. निवडून गेलेला प्रतिनिधी ही जनतेची विश्वासार्हता टिकवू शकत नाही. पर्यायाने आदराला पात्र राहिले नाही. प्रामाणिकपणे उद्योग करून धनसंचय करावा अशी परिस्थिती राहिली नाही. तर मित्रांनो, एकाची चैन दुसऱ्याच्या कष्टावर उभी आहे, एकाचे स्वातंत्र्य दुसऱ्याच्या गुलामगिरीवर उभे आहे आणि एकाची रंगपंचमी दुसऱ्याच्या रक्तावर साजरी होत आहे. म्हणूनच म्हणते मित्रांनो, तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण. हे क्रांतीवीरांचे शब्द विरत जाऊन जमा खर्च स्वातंत्र्याचा मांडणार केव्हा, जाब उंच प्रासादांचा मागणार केव्हा, असा परखड जाब विचारला जाऊ लागला आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता हे लोकशाहीचे त्रिगुण सोन्याच्या मोलाचे गुण आपण गमावणार की काय, अशी भीती निर्माण झाली आहे.
तर मित्रांनो, भारताचे भविष्य उज्ज्वल करण्याकरिता परिस्थितीवर मात करून, पडेल तो त्याग करून पुन्हा धर्मनिरपेक्ष राष्ट्रवादाची व सामाजिक समतेची नव्या तरुण पिढीने ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे व त्यात सहभागी झाले पाहिजे. तरच आपण अभिमानाने म्हणू शकू, बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो. तर मित्रांनो, परत एकदा मी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.